व्हॉलंटियर चेक करा, हात पाठी पाहिजे. व्हॉलंटियर हात पाठी. रियान
Come on Prakhyat man, come on Prakhyat, come on. ए पाठी आहे, पाठी आहे तुम्ही पोरीनो. कमान कमान कमान. ओ श्रवण, ए श्रवण निघाले, श्रवण. कमान. थांब थांब थांब, चालू कर. तनू तनू निघालाय, तनू निघालाय. तर मित्रांनो आज आहे सेकंड लास्ट डे, तर खूप सारे गेम खेळलो. इथे विकास दादा कांत यांच्याकडून आज सगळ्या बच्चा कंपनींना नाश्ता आहे, पॅटीस आहे. हे भाई कसं आहे अण्णा, कैसा आहे?
हॅलो
एकदम बढिया आहे ना? काही कसं आहे?
हॅलो, लहान मुलांसाठी नाश्ता ठेवलेला आहे, नाश्त्याची सोय केलेली आहे लहान मुलांसाठी.
तर विकास
तरी लहान मुलांनी मंडळात यायचे नाश्ता करण्यासाठी.
विकास विकास दादा कांस यांच्याकडनं सगळ्या बच्चा कंपन्यांना आज नाश्ता आहे.
हॅलो, लहान मुलांसाठी नम्रतेची विनंती आहे, नाश्ता करण्यासाठी मंडळात यायचे.
बच्चे थोर मोठे सगळेजण आहे कार्यकर्ते. त्याच्यानंतर संगीत खुर्ची होईल आणि आपला भजनाचा कार्यक्रम आहे, सुरेल भजन आहे. तर शिरसाट आमच्या अध्यक्ष, भजन भजनाचं नाव माहिती आहे का तुम्हाला?
संतोष वाघमारे
ओके, संतोष वाघमारे भजनी मंडळ युट्यूबला फेमस आहे.
हॅलो,
ते एकदम दहा साडे दहाला येणार आहे. तर विकी दादा, वाद्या बाबा, पोरांकडनं माझ्याकडून खूप खूप thank you. तर लहान मुलांना तुम्ही दिला त्याबद्दल बाप्पा ब्लेस you.
लहान मुलांसाठी नाश्ता.
देहात हो देवात का हो जाता देवळात, तुम्ही जाता देवळात, देवाचे मंदिर, देवाचे परमेश्वर आत आत्मा परमेश्वर देवाचे विठ्ठलानी भाई बाजाराला विठ्ठलानी भाई दही दूध ताक आणि लोणी बाजारी दुधात नाही पाणी दुधात नाही पाणी दुधात नाही पाणी.
काना वाजवी मथुरे बाजारी, त्याने कुण चालल्या मथुरे बाजारी, त्याने कुण चालल्या मथुरे बाजारी. हो त्याने मारला खडा, त्याने मारला खडा, त्याने मारला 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 खडाने मला फोडला गड, त्याने मारला खडा मला फोडला गड, त्याने फोडिल्या बासरी. काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
तर फायनली पोहे झाले मित्रांनो, कसे आले?
एक नंबर
नाग नाग.
अच्छा काडाक. ओके.
रात्री तीन वाजता काय सुख असं होतं हे हे बघ.
तीन तीन वाजले ना, तीन अडीच तीन वाजत आले, म्हणजे लिटरली आता अडीच अडीच वाजले.
झालं का नाही? नाही होणार.
हा अजून जाम.
मनावर घेतलं काही होतं रे भाई.
हा, मनावर घेतलं काही होतं. तर एकदम अचानक भयानक प्लॅन केलेला, पोहे सक्सेस झाले. अध्यक्षांना विचारू आपण.
चार घरातून थोडे थोडे पोहे आणले.
हा हा ना, सगळ्यांनी थोडे थोडे पोहे करून मिक्स करून ते आम्ही बनवले, अचानक भयानक. तर अध्यक्ष, कसे वाटले पोहे तुम्हाला?
खूप मस्त अशी रेसिपी आमच्या समीरदादा थोरात यांनी बनवलेली आहे. खूप अप्रतिम.
Thank you, अप्रतिम. Thank you thank you thank you. अण्णा, कैसा लगा?
हे हे श्रीला श्रीला विचार, श्रीला.
एकदम ना साईला कन्या? ओके. आमचं सोनं झोपलाय. पोहे आता तीन वाजले. शिरी शिर्या कसं आहे?
कडक सुपर.
कडक सुपाप. तर मित्रांनो, मस्त की पोहे वगैरे झाले आहे. सत्यनारायण पूजेचा तुम्ही ब्लॉग बघितला असेल, I hope तुम्हाला तो आवडला असेल. तर आज सेकंड लास्ट डे आहे गणपतीचा. आपले बाप्पा उद्या विसर्जन, उद्या नाही आजच विसर्जन. आता वाजले तीन वाजले. तर बच्चा कंपनीची फुल गर्दी आहे, झोपायला आज खूप जण आहे. शेवटचे शेवटची रात्र आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवतो एकच मिनिट. तर मित्रांनो, रात्रीचे वाजले तीन, सगळे जागे आहे. इथे शुभम आहे, रियांश आहे. अरे एक मस्त की झोप काढली दादा तू, एक झोप काढली आहे. श्री शुभम आज गँग भाऊ, अध्यक्ष पण आपले. साजे लास्ट डे आहे. इथे फुल इथे फुल गँग आहे. पोरांना आवाज करा. तर फुल नाईट आउट आज. पोहे वगैरे झाले आता मस्तपैकी. आता उद्या गणपती आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे, तर फुल धमाल असणार आहे. मोरया मोरया, जय जय असो. चला आता झोपा, उद्या उठायचं लवकर. तीन वाजले आता, दोन तासांनी उठायचं लवकर. चला.
तर ब्रेक झालाय, वडापावचा ब्रेक झालाय मित्रांनो. ए साहिल खाल्लं काय? दिशा घेतले काय? चार पाच घेतले काय? ब्रेक झालाय, मस्त आहे. तुला पप्पा जास्त आवडतो मला माहिती आहे.
ईशान कोणाचे, मान कोणाचा, विघ्नहर्ताच्या राजाचा, विघ्नहर्ताच्या राजाचा. बाबा की गणपती चालले गावाला, गणपती चालले गावाला, गणपती बाप्पा मंगल
मंगल मूर्ती मंदिर मामा की एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, गणपती चालले गावाला.
ही समुंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात, देव निघाले थाटा माटात. या चरणी तुझ्या हे देवा, ठेवा तो जीवन आमचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया.
तर मित्रांनो, इथे व्हेज व्हेज पुलाव आहे. गणपती विसर्जन झालं आपलं.